राम राम मंडळी, Mauli Tours and Vlog आपलं स्वागत आहे. पहाटेचे 4 वाजता आपण दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेले प्रकाशाला चाललोय. रस्त्यात लागलेला छोटासा असा लांबकणीचा घाट, त्यानंतर दोंडाईचा शहर बघत आहोत. दोंडाईचा शहर सुंदर असं हे दोंडाईचा शहर आहे. त्यानंतर आपण शहादा शहराकडं निघालेलो आहे. रस्त्यात तुम्हाला तापी नदी बघायला मिळेल. त्यानंतर आपण सारंगखेडाकडं निघालेलो आहे. सारंगखेडा हे जत्रेसाठी प्रसिद्ध आहे. येथे मोठ्या प्रमाणात घोडे बाजार देखील भरतो जत्रेच्या टायमाला. येथे मोठ्या प्रमाणात दत्त जयंतीला जत्रा देखील भरते. आपण बघतोय समोर सूर्योदय झालेला आहे. प्रकाशाकडे जाताना आपण बघू शकतो समोर प्रकाशा 14 किलो श्री केदारेश्वर महादेव मंदिर समोर बघतोय. त्यानंतर हा संपूर्ण असा मंदिर परिसर, छान असा हा मंदिर परिसर आहे. चला तर मग आपण दर्शनाला जाऊ. समोर बघतोय काशी विश्वेश्वर मंदिर व श्री केदारेश्वर मंदिराच्या समोर प्रवेशद्वार बघतोय. दक्षिण काशी म्हणून ओळख असणारे प्रकाश हे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात तापी नदीच्या काठावर बसलेले एक प्राचीन आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे, जेथे गोमाई, तापी आणि लुप्त झालेल्या पुलिदा या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे, ज्यामुळे काशी विश्वेश्वर शिवलिंगचं देखील दर्शन घेणार आहोत. चला तर मग बाजूच्या मंदिरात हे काशी विश्वेश्वर मंदिर शिवलिंग आपण समोर बघतोय. या गावाचा प्राचीन इतिहास उत्खननात सापडलेल्या अवशेषामुळे या गावाचा इतिहास 450 वर्षापूर्वीचा आहे, जो ताम्रपाषाणू जोडलेला आहे. धार्मिक व महत्त्व केदारेश्वर आणि गौतमेश्वर हे महादेव मंदिर आहे. सिंहस्थ पर्वणी सारखे उत्सव येथे साजरे होतात. दक्षिण काशी नाव उत्तर काशी वाराणसी इतकेच धार्मिक महत्त्व असल्यामुळे त्याला दक्षिण काशी असे म्हटले जाते. प्रकाशा हे खानदेश एक महत्त्वाचे धार्मिक आणि ऐतिहासिक ठिकाण म्हणून देखील त्याची ओळख आहे. आपण समोर बघतोय हा तापी नदीवरील घाट, दक्षिण काशीचा संपूर्ण अशी ही तापी नदी आपण बघतोय.
अतिशय छान असा हा मंदिर परिसर.